नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज 21 तारीख आहे, 21 डिसेंबर आणि ही सध्या कडाक्याची थंडी डिसेंबर महिन्यात, पूर्ण डिसेंबर महिना कडाक्याची थंडी राहणार आहे. परंतु 29 तारखेपासून, 29 ते 28 डिसेंबरपासून थोडी थंडीमध्ये थोडी घट होणार आहे, 1-2 अंशांनी घट होणार आहे. तरी 9 अंश ते 8 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. हे तापमान 31 डिसेंबरपर्यंत राहणार आहे आणि परत 1 जानेवारीपासून 2026 नवीन वर्षाच्या 1 जानेवारीपासून थंडीमध्ये थोडी घट होणार आहे. का तर थंडीमध्ये हे टेम्परेचर सकाळचे तापमान हे 10 अंश सेल्सिअस राहणार आहे, म्हणजे थंडीचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे. थंडी जास्त थंडी राहणार आहे, पण थंडीचे प्रमाण थोडे कमी होणार आहे. थंडी राहणार आहे, पण थंडीचे प्रमाण हे 1 जानेवारीपासून थोडे कमी होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, कारण की 28-29 डिसेंबर ते 4 जानेवारी या दरम्यान थोडे वातावरण अंशतः ढगाळ राहणार आहे. त्यामुळं थंडीमध्ये देखील थोडी घट होणार आहे आणि त्याच्यामुळं सकाळचे पहाटचे तापमान देखील थोडी कमी राहणार आहे आणि थंडीमध्ये वाढ देखील, म्हणजे थंडी देखील सकाळची कमी वाढ राहणार आहे. तर शेतकरी, परंतु अख्खा डिसेंबर महिना पाहिला असता पूर्ण डिसेंबर महिन्यात थंडीचे प्रमाण चांगले राहील आणि 1 जानेवारीपासून थंडी एक सध्या तरी 4 जानेवारीपर्यंत हे थंडीचे प्रमाण हे थोडे कमी राहणार आहे. थंडी राहणार आहे, पण थंडी जरा कमी राहील. तरी शेतकरी मित्र, या थंडीमुळं शेतकऱ्यांना फायदा, काही काही पिकांना फायदा होणार आहे आणि काही पिकांना नुकसान होणार आहे. या थंडीमुळं काही लहान कांदे असतील त्यांना फायदा होणार आहे आणि जे मोठाले कांदे आहेत त्या त्या बारक्या कांद्याला देखील काहीला फायदा आहे, काहीवर थ्रिप्स येतील. आणि ते शेतकरी मित्र, या थंडीमध्ये कारण की या थंडीमध्ये जे आता 28-29 तारखेपासून थोडं वातावरण होणार आहे, त्याच्यामुळं कांद्यावर थ्रिप्स येतील. तरी आपण शेतकरी मित्रांनी काय करायचं, त्या टायमाला 28-29च्या टायमाला थ्रिप्स म्हणजे मावा येईल आणि त्याची फवारणी घेणं आवश्यक पडणार आहे. तर शेतकरी मित्र, परत 1 जानेवारीपासून ते 4 जानेवारीपर्यंत नॉर्मल अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे आणि जे आंबे फुटलेले आहेत अशा आंब्याच्या बागांना देखील त्याचा थोडा माव्याचा अटॅक होईल. आणि सध्या जी थंडी, जोरदार थंडी, ह्याचा फायदा शेतकरी मित्र आंबा बागायतदारांना खूप होण्याचा अंदाज आहे, चांगला होणार आहे. कारण आंब्याची हे तोर निघण्याचे प्रमाण चांगले राहणार आहे. त्यामुळं ही थंडी शेतकऱ्या काहीला फायद्यासाठी फायदा देखील होणार आहे आणि काही शेतकऱ्यांना नुकसान देखील होणार आहे. तर जे कांदे काढायचे आले ते अशा शेतकऱ्यासाठी ही थंडी थोडी नुकसानकारक आहे, कारण या थंडीमुळं दैवा जास्त थंडी आहे आणि त्याच्यामुळं एकदम 6 अंश ते 7 अंश असे तापमान पहाटचे आहे. त्यामुळं दैवारचे प्रमाण देखील जास्त पडत आहे. त्यामुळं कांद्याचे जे नासण्याचे प्रमाण देखील याच्यामुळं होऊ शकते, कारण दैवार हे कंटिन्यू 12 घंटे राहायला लागले. त्यामुळं कांदा पिकावर कांदा काढणे आलेला कांद्याला हे थोडंफार नुकसान होण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, त्यासाठी आपण कांदा काढणीला जर आला असेल तर आपण काय करा, या दैवार पडू नये म्हणून कांदा काढणीला असेल तर चांगला आला आला असेल तरच कांदा काढा, कारण की काढणीला आलेल्या कांद्याला त्या दैवारामुळं थोडा डॅमेज होण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, परंतु आता 4 जानेवारीपर्यंत, 1 जानेवारी ते 4 जानेवारी दरम्यान थंडीचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे आणि अख्खा डिसेंबर महिना थोडे थंडीही जास्त राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.